नमस्कार मित्रांनो, तर ही आहे शेगावकर महाराज यांची दिंडी. आज धाराशिवमध्ये तिचं आगमन झालेलं आहे. तर हा भक्तीचा पूर श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला चाललेला आहे. पायी वारी आहे एकवीस दिवसाची. तर हे आषाढी एकादशी निमित्त हा भक्तीचा महाजनसागर आपला आराध्य श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी श्री पंढरपूरच्या वाटेवरती निघालेला आहे. हा आनंदमय सोहळा पाहताना सुद्धा एकदम अंगावरचे काटे उठतात. पांडुरंग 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 पांडुरंग. तर हे सर्व सुरक्षेसाठी पोलिसांची गाडी वगैरे आहे, सोबत ॲम्ब्युलन्स आहे. तर प्रेक्षक मित्रांनो, या सोहळ्या दिंडी सोहळ्यामध्ये कमीत कमी पाच ते दहा हजार हा भक्तिजनसंपर्क असतो. याच्यामध्ये अतिशय आनंदवारी असं हिला म्हणलं जातं. तरी वारीबरोबर अनेक प्रकारचे भाविक भक्त तसंच व्यापारी वर्ग हे सुद्धा यासोबत असतात. हे काही विक्रेते असतात, या पालखी सोहळ्याबरोबरच असतात. बघा, पहिलं ह्याला.